आज आपण एका अशा अभिनेत्रीच्या आयुष्याची कहाणी पाहणार आहोत, जी 1960च्या दशकात केवळ एक अभिनेत्री नव्हती, तर ती एक सुपरस्टार होती. तिच्या अभिनयाने लाखो प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं आणि तिच्या वैभवशाली जीवनशैलीचा सर्वत्र बोलबाला होता. मात्र या प्रसिद्धीच्या झगमगाटामागे लपलेली होती वेदनेची, संघर्षाची आणि एका दुःखद अंताची कहाणी. या अभिनेत्रीचं नाव सावित्री. दक्षिण चित्रपटसृष्टीतील एक तेजस्वी नाव. 1960च्या दशकात त्या सर्वात श्रीमंत अभिनेत्रींपैकी एक होत्या. त्यांच्याकडे होत्या तब्बल 10 विटेज गाड्या आणि त्यांची एकूण संपत्ती होती 100 कोटीपेक्षा जास्त. सावित्री यांचं करिअर अगदी लहान वयात सुरू झालं. फक्त 12 वर्षाची असताना जेमिनी गणेशन यांनी त्यांचा फोटो काढला आणि एका मासिकात तो छापून आला. हेच त्यांच्या फिल्मी प्रवासाचं प्रवेशद्वार ठरलं. जेमिनी गणेशन प्रसिद्ध अभिनेत्री आणि सावित्री यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचं नाव. सावित्री आणि जेमिनी यांचं प्रेम फुललं आणि त्यांनी 1952मध्ये लग्न केलं. पण या प्रेमात आधीपासूनच फसवणुकीचं बी होतं, कारण जेमिनी आधीच विवाहित होते आणि त्यांचे अन्य स्त्रियांशी संबंध देखील होते. सावित्री यांना माहीत असतानाही त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. पण जेमिनीचं वागणं बदलत गेलं. सतत भांडणं, असंतोष आणि शेवटी दुरावा. हळूहळू सावित्री यांच्या आयुष्यात काळोख दाटू लागला. जेमिनी गणेशन यांच्या वागणुकीमुळे त्या तणावात गेल्या आणि जेमिनी यांनी त्यांना दारूचं व्यसन लावून दिलं. काही म्हणतात हे व्यसन त्यांच्यावर लादलं गेलं, तर काहींचं म्हणणं त्यांनी ते स्वतः निवडले. जशी जशी सावित्रीची कारकीर्द ढसळत गेली, तसं तसं कर्ज वाढू लागलं. आईचं निधन झालं आणि जेमिनींनी अजून तिसरं लग्न केलं. या सगळ्यांचा जबरदस्त मानसिक धक्का सावित्रीला बसला. दारूचं व्यसन, शारीरिक कमजोरी, डायबिटीज, उच्च रक्तदाब या सगळ्यांनी सावित्री यांना पोखरत राहिले. शेवटी त्या 19 महिने कोमात होत्या. त्या कधीच कोमातून बाहेर येऊ शकल्या नाही आणि 26 डिसेंबर 1981 रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला.